अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, विजय ही चाळीमध्ये आलेली असते आणि ती मनवाला बोलते, मनवा, तुझ्या घरामध्ये जरी तुझा भाऊ असला तरी तो तुझे काहीच वाकडे करू शकत नाही, तो तुला अटक करू शकणार नाही, असे बोलून ती तिथून निघून जाते. तेव्हा आपण पाहतो अबोली ही विचारामध्ये पडते आणि ती विचार करू लागते, विजया खरेच मनवाला वाचवण्यासाठी आली होती की मग हिचा आणखी काही दुसरा उद्देश आहे. त्यानंतर आपण पाहतो अबोली ही आई होणार असते आणि तेव्हा चाळीमध्ये एक पूजा ठेवलेली असते आणि अंकुश आणि अबोली हे पूजा करत असतात. त्यावेळेस त्या ठिकाणी विजया राजाध्यक्ष येते आणि ती बोलते, अबोली तू आई होणार आहेस ना, आणि अंकुश तू बाबा, तुमच्या बाळासाठी माझ्याकडून एक गिफ्ट आहे, असे बोलून ती एक बॉक्स देते आणि अंकुशा तो बॉक्स उघडून पाहतो तर त्यामध्ये एक रिपोर्टचा पेपर असतो आणि तो पेपर वाचल्यानंतर त्याला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि त्याच्या हातातून ते रिपोर्ट्स खाली पडतात. आणि अबोली ही अंकुशला विचारते, अंकुश सर काय झाले, काय आहे या पेपरमध्ये? आणि विजय ही सांगते, या रिपोर्टनुसार अबोलीच्या पोटामध्ये वाढणारे बाळ हे अंकुशचे नाही. आणि तेव्हा अबोली, अंकुश आणि सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अबोलीच्या बाळाचे DNA reports कोणी बदलले हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.